हरिश्चंद्रगडावर आल्यानंतर देवळ बघतात, त्याचबरोबर लेण्या बघतात आणि कोकणकड्याला जातात. तारामती शिखरावर यायचे टाळतात. तर तारामती शिखरावर यायला पाहिजे, कारण इथनं सनराईज खूप भारी दिसतो. नमस्कार, मी तानाजी. तर आजचं आपलं नियोजन आहे हरिश्चंद्रगडचा ट्रेक करायचा. तर माझे मित्र माझ्यासोबत आहेतच, सिनेमावाले सगळे पोर आहेत, त्यात बऱ्यापैकी सगळे ॲक्टर आहेत, काही रायटर आहेत, काही डिरेक्टर आहेत. तर आम्ही सगळ्यांनी नियोजन केलं की आज हरिश्चंद्रगडाचा ट्रेक करू. तर आत्ता आम्ही उभा आहे खिरेश्वर गावात. तर खिरेश्वर मार्गे आज हरिश्चंद्रगडाचा ट्रेक करायचा आहे. ते एक मोकळं मैदान आहे, ह्या मैदानात गाड्या पार्किंग करू शकतो. एका गाडीला फोर व्हीलरला साधारणतः 50 रुपये अशी इथे फी आहे. आणि इथनंच असं इकडं रोड आहे. तर जाताना एक मिनिमम एक जणासाठी 3 ते 4 लिटर पाणी घेतलं पाहिजे. तर आता हे मी 2 लिटर घेतलेलं आहे आणि मध्ये आधी जर मिळलं तर तिथं परत बाटली भरून घ्यायची. शक्यतो <clears throat> प्लास्टिकच्या बाटल्याऐवजी अशा स्टीलच्या बाटल्या घ्यायच्या, जेणेकरून कचरा होणार नाही. थोडं पुढं आलं की आम्हाला एक पुण्याचा ट्रेकर ग्रुप गाठ पडला. त्यांच्याबरोबर थोड्या गप्पा टप्पा झाल्या, फोटो काढलं आणि मग आम्ही तिथनं पुढे निघलो. इथं आजूबाजूला लय उंबराची झाडं आहे ती आणि त्याची उंबरं चांगलीच पिकली ती आणि चांगली ती पिकून मग ती प्राण्या पक्षाने खाऊन अशी रस्त्यावर सगळी पडलेली आहे ती. आणि जाताना इतका वास त्याचा भारी येतोय, घमघमाट मस्त वास येतोय. हे असे उंबरं, हे पिकलेलं उंबर. जसं जसं वर येईल तसं वेगवेगळा अनुभव येत चालले ते. आमच्या एका मित्राने जीन्स घातली होती, तर तो मित्र सगळ्यात महाग राहिलाय. जीन्स घासती चांगली, वर जाईपर्यंत कातळ पण निघू शकतोय त्याचं. पोरं म्हणते त्याला जीन्स काढ आणि दुसरी पॅन्ट असेल तर घाल. तर असं आहे की जीन्स घालून ट्रेक नाही करायला पाहिजे. <laughs> साधा अनुभव. हे आमचा गडी महाग राहिलेला जीन्सवाला. काय होतंय जीन्सने? जीन्स जरा फिट असते, त्यामुळं जीन्स नाही घातली पाहिजे. हा, आणि ट्रेक सगळ्यात महत्वाचा, ट्रेक लय लवकर सुरू केला पाहिजे, पण उन्हात नाही ट्रेक केला पाहिजे. आता तरी जानेवारीचा महिना आहे, फेब्रुवारीपासून लय ऊन वाढणार आहे. तर शक्यतो सकाळी ट्रेक सुरू केला पाहिजे, म्हणजे 10 वाजेपर्यंत आपण गडावर पोहोचू शकतो किंवा 4च्या पुढं थोडा ऊन कमी झालं की. तर अशी ही गणित आहे ती. आणि ही अनुभव आता आम्हाला इथेच चाललाय. पुढं अनुभव अजून काय येईल काय माहीत नाही.
घनदाट जंगलातनं चालल्यासारखं फील येतोय. भरपूर अशी दाट झाडे, अजून उन्हाळा व्यवस्थित सुरू न झाल्यामुळं चांगलं हिरवळ आहे जिकडं बघेल तिकडं. ज्यावेळेस आपण खिरेश्वर मार्गाने येतो त्यावेळेस तोलार खिंड आणि जुन्नर दरवाजा असे दोन पाऊल वाट आहेत. तर आता आपण तोलार साईडने चाललोय आणि उद्या उतरताना जुन्नर साईडने उतरणार आहोत. आणि ह्या रस्त्याचं एक अजून एक वैशिष्ट्य, ह्या वाटेचं वैशिष्ट्य की जरी अवघड वाट असली तरी ह्या वाटेत भरपूर झाड आहेत, त्यामुळं सतत सावली असती, त्यामुळे काही लय थकल्यासारखं होत नाही. ह्या साईडच्या वाटेला जायचे, इकडे वर वेगळीच वाट जाऊ शकते, कारण इथं कोणीतरी असं इळं बांधलंय, इथे एक फडकं बांधलंय, तर ही फडकं म्हणजे इकडं जायचं. 25% गड चाललो असेल. आणि इथं एक असं ठिकाण आहे, इथं पाणी, काकडी, छोटा मोठा नाश्ता मिळू शकतो. तर इथं आपण आराम पण करू शकतो थोडा, चांगली बसायला जागा आहे, सावली आहे चांगली. इथं बोर्ड लावलाय खिरेश्वर गाव 3.5 किलोमीटर, म्हणजे जवळपास आपण गावापासून 3.5 किलोमीटर वर आलोय. आणि इथनंच खाली कोथळे गाव आहे आणि ती पण 3.5 किलोमीटरवरच आहे. इकडे खिरेश्वर 3.5 किलोमीटर आणि कोथळे 3.5 किलोमीटर आणि ही मधला पॉईंट तोलार खिंड. चेकपोस्टचं जे ठिकाण आहे तिथनं थोडं पुढं आलं की इथनं रॉक पॅच सुरू होतोय. इथनं मस्तपैकी पायऱ्या लागते ते, त्याला लोखंडी खंबले बांधलेला इथं. कुणी मायकाला म्हणू द्या मी थकत नाही, पण जसं जसं वर येईल थकतो, त्यामुळे काट्या पाहिजेत. तर आमच्या एका मित्राने 2-4 काट्या गोळा केल्या, ते ही काट्या आधार आहे चांगला. रॉक पॅच संपत आलाय. येते तर तिथे एक असं ठिकाण लागले, ती एकदम असं सरळ आहे पण जरा थोडं अवघड आहे. तर व्यवस्थित त्या लोखंडाच्या खांबल्याला धरून दमादमाने चढायचं इथनं, नाहीतर घसरण्याची जास्त शक्यता आहे. ही सगळी फुलं आता सुकायला लागली ती, ही शेवटची फुलं. ह्यानंतर आता डायरेक्ट पावसाळ्यातच फुलं दिसणार सोनकीची. आपल्याला इथे एक अशी गोष्ट गवली, ही वाळलेली गोष्ट आहे, ह्याला गावाकडे कुत्रं मुतलंय म्हणते ती, पण ते तसं नाही, ही मशरूम आहे.
ही इथं रानटी मशरूम ह्या वाळलेल्या झाडाच्या फांदीवर उगवलेलं आहे. त्याला मराठीत आळिंबी म्हणतात. हे ऑयस्टर जातीचं मशरूम आहे.
इथनं पठारी भाग सुरू झालाय, मैदानासारखा आहे, म्हणजे अशी खडी चढाई संपली. तर आता थोडं जरा बरं वाटतंय, लय नॅट लागत नाही पायाला, पण दिवस कमी राहिल्यामुळं फास्टच गेलं पाहिजे.
मैदान चालत पुढं आल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला बाले किल्ला आहे. आता इकडे बाले किल्ला आहे आणि बाले किल्ला साधारणतः चढायला एक तासभर लागल अंदाजे, पण आम्ही काय आज बाले किल्ला चढायचं आमचं नियोजन नाही. इथं आजूबाजूला सगळं हे गवात आणि रान पेटलेलं आहे. आता हे कुणामुळं पेटलंय, कुणी पेटवलंय का मनानेच पेटलंय वनवा पडून माहीत नाही, पण हे पेटणं ही काही चांगलं नाही. ह्यात बऱ्याच प्राण्या पक्ष्याचे अंडे असू शकते, ती बरेच प्राणी पक्षी खाली सरपटणार असू शकतात, तर ती बऱ्यापैकी मरतात. त्यामुळं प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे की आपल्यामुळं ही अशी रानं पेटली नाही पाहिजे. ती इथं एक बोर्ड लावला आहे, त्या बोर्डवर हरिश्चंद्रगड मंदिर 1.5 किलोमीटर आहे असं लिहिलंय, म्हणजे अजून 1.5 किलोमीटर इथनं पुढे चालत जावं लागते. गडावर ज्या ठिकाणी आमचा मुक्काम होता त्या ठिकाणी आम्हाला पोचायला चांगलं कडूसं पडलं. रात्रीचा मुक्काम आम्ही इथं केला आणि इथनं मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच आम्ही 5:30ला तारामती शिखराची चढाई सुरू केली. काय नजारा दिसतोय इथनं, खतरनाक. ही सगळ्यात तारामतीला जातानाची अवघड वाट. इथं चढायला चांगला टेंग आहे आणि त्या टेंगावरनं घसरतंय चांगलं, घसरगुंडीसारखं. एकामेकाला हात देत देत व्यवस्थित चढलं पाहिजे. आता आपण आहोत तारामती शिखरावर. ह्या शिखराचं एक वैशिष्ट्य आहे की ही 3 जिल्ह्याच्या बॉर्डरवर शिखर येते, ठाणे, पुणे आणि नगर. आणि बरीच लोक काय करतात, हरिश्चंद्रगडावर आल्यानंतर देवळ बघतात, त्याचबरोबर लेण्या बघतात आणि कोकणकड्याला जातात. पण बऱ्यापैकी तारामती शिखरावर यायचे टाळतात. तर तारामती शिखरावर यायला पाहिजे, कारण इथनं सनराईज खूप भारी दिसतो. त्याचबरोबर इकडं आजूबाजूचा सगळा पूर्ण परिसर 360 डिग्रीत आपल्याला दिसतो. भीमाशंकर दिसतोय, इकडे शिवनेरी किल्ला दिसतोय, मध्ये इकडे जी महाग वी आहे, वी, त्या वीच्या मध्ये कळसुबाई शिखर आहे. तर असं बऱ्यापैकी इथलं आजूबाजूचं गड किल्ले ह्या तारामती शिखरावरून दिसतात. तर ही ह्या तारामती शिखराचं वैशिष्ट्य आहे.
देख ना काय साईड आहे.
तारामती शिखरावरनं दुसरी एक वाट आहे आपल्या राईट बाजूला, तर तिथनं आपण कोकणकड्यावर उतरू शकतो. पण नवख्या लोकांनी इकडून उतरलं नाही पाहिजे, कारण ही वाट जरा अवघड आहे आणि किचकट वाट आहे. तर त्यामुळं तारामती शिखरावर येणाऱ्यांनी आज जसं आलंय तसंच माघारी गेलं पाहिजे. इकडून जरा अवघड आहे आणि अनुभव नसणाऱ्यांनी तिकडं नाही गेलं पाहिजे. हा, ही नवखी लोक, ह्यांना आता आम्ही सांगितलंय की माघारी जावा, इकडे काय येऊ नका. <laughs> इथं ही सगळ्यात अवघड जागा आहे. इकडं लय खोल दरी आहे, खतरनाक खोल आहे आणि खाली जंगल आहे डायरेक्ट. ही ठिकाण आहे तारामती शिखराच्या आणि कोकणकड्याच्या मध्ये. तर ह्या ठिकाणी बऱ्यापैकी लोक येऊन लगोरी करते ती. आता आजूबाजूला सगळ्या लगोरी दिसते ते आपल्याला. काही लगोरी डासळलेल्या आहेत, ही कुणी उभा केली माहित नाही. ह्याच्यावर आपलं 2-3 दगड मी ठेवले ती व्यवस्थित. खालची लगोर कोणाची आहे माहित नाही आपल्याला. आता हे ज्यांनी ही लगोर ठेवली त्यांनी कमेंटमध्ये सांगा की कुणाची लगोर आहे. मी फक्त वरचा शेंडा अजून वर शेंडा लांबवलाय फक्त, बाकी काय केलं नाही. ही जी पुढं दिसतंय ही रोहिदास शिखर आहे. ही दुसरी शिडी आहे. तारामतीवरनं खाली येताना 2 शिड्या लागतात त्या लोखंडाच्या. लगोरीच्या ठिकाणावरनं खाली आलं की मध्ये एक असा पॅच आहे की ती लई असा जरा थोडा अवघड आहे. त्यात मोठं डबळं बिबळं आहे, खडं आहे, दगड आहे ती, आणि बसून बसून जावं लागतंय खरडत खरडत. इथनं एक धबधबा वाहतो पावसाळ्यात आणि त्या धबधब्याचं पाणी इतकं जास्त असतं की ती असं पाणी एकदम फास्ट येऊन इथे आदळतं आणि आदळून इथं खाली खडगं पडते. तर रांजण खळगी कशी असते ती तसं खडगं येतं आणि ती खडगं इतकं खोल आहे इथं, एखादा माणूस सुद्धा त्या खडग्यात बसू शकतो, एवढं ती खोल खडगं आहे. आणि ती एक खडगा नाही, इथे एक खडगा की त्याच्या खाली एक खडगा, म्हणजे असं खडगं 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 आणि ती पाणी परत खाली कोकण कड्यात. माल करायचा चालू आहे, मसाला करायचा चालू आहे. जे आपण बांधकाम करताना सिमेंट वापरतो, वाळू वापरून जी माल मसाला तयार केला जातो, तर ही इकडला माल मसाला आहे. म्हणजे ही लिपायसाठी ह्यात शान असेल, माती असेल, त्याचबरोबर राख असेल, असं मिळून ते सगळं मिक्स केलं जातं आणि मिक्स करून ते तुडवायचं व्यवस्थित. तुडवून ह्याचा व्यवस्थित चिखल झाला की त्याने ते लिपायचे घर. इथं जे घर आहेत ह्यांनी जे झोपड्या बांधलेल्या आहेत त्या झोपड्याच्या बाजूलाच एक असं पाण्याचं टाक आहे आणि त्यात पाणी खूप चांगलं स्वच्छ पाणी आहे, निवाळसंग पाणी आहे. जे आपल्याला वापरायला पाणी लागतं ते इथनं नेऊन ते पाणी वापरू शकतो आपण. ते हे मागं शिवलिंग आहे, त्याच्या खाली जे पाणी आहे ते पाणी सगळ्यात घाण झालंय. सगळी लोक इथं येऊन आंघोळ करते ती, काय मग फुलं असतील, नारळ असेल किंवा बेल भंडारा जे काय असेल ते ह्यात वाहायला जातोय, त्याच्यामुळं कदाचित ती पाणी घाण झालं का तसं केलं नाही पाहिजे किंवा आंघोळ नाही केली पाहिजे. आंघोळ जरी करायची असली तरी पाणी काढून घेऊन बाहेर आंघोळ केली पाहिजे.
इथं मंदिरात आलं की इथलं वातावरण एकदम असं गार आणि शांत वातावरण आहे. माणसं असल्यामुळे शांत वाटत नाही, आवाज बिवाज येतोय, पण ज्यावेळेस माणसं नसते ती त्यावेळेस एकदम असं शांत वातावरण इथं वाटतं. आणि आता इथनं जवळच पाण्याचं टाक आहे, ते पाण्याचं टाकं बघू. कागद पण आहे. ही पाणी प्यायला वापरते ती. ही जी काही इथली वर राहणारे लोक आहेत, ती स्थानिक लोक किंवा इथं येणारे देवाच्या दर्शनाला येणारे लोक. आणि एकदम असं गार पाणी आहे, हात जरी बुडवला तसं चांगलं <clears throat> फ्रीजमधलं पाणी कसं असतं तसं पाणी गार आहे, एकदम नैसर्गिक स्रोत. ह्यात फक्त आता काय सुरू झालंय नवीन, पैसे एक टाकते ती आणि तांदूळ एक टाकते ती. आता ही पैसे आणि तांदूळ टाकून ही पाणी खराब होण्याची शक्यता आहे, तर ही तसं पैसा आणि तांदूळ नाही टाकायला पाहिजे, कारण ही पाणी पिते ती लोक, लोकांच्या वापरातलं पाणी आहे. इथली जी पिंड आहे त्या पिंडीच्या पुढंच एक पिंडीसारखंच आहे, पण ती पिंड वेगळी आहे. आजपर्यंत ज्या बघितलेल्या गोल पिंड आहेत, ही अशी चौकोनी असल्यासारखी पिंड आहे, वेगळीच पिंड आहे ज्याच्यावर पाणी पडतंय. ही पाण्याचं कुंड आहे आणि ह्याचं स्ट्रक्चर जे आहे किंवा ह्याचं डिझाईन जे आहे ही लय भारी ब्युटिफुल आहे. तिकडं मस्तपैकी अशी शिल्प कोरल्यासारखं असं डिझाईन आहे, कोरीव काम लय भारी आहे ह्याचं. आणि हे वापरायचं पाणी आहे, पण लोक मस्तपैकी आंघोळ्या करतात इकडं. आता माहीत नाही आंघोळीचं पाणी हा इथं आंघोळ करायला पाहिजे का नाही. मंदिरापासून साधारणतः एक 200-300 मीटर पुढं आलं, इथं 7-8 प्रकारच्या लेण्या आहेत. इकडं जी काय शेवटच्या 5 आणि 6 पासूनच्या पुढच्या लेण्या आहेत त्याची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. अशा पद्धतीनं हरिश्चंद्रगड बऱ्यापैकी फिरून झालाय. हरिश्चंद्रगडाच्या आजूबाजूचा परिसर व्यवस्थित बघून झालाय. नुसती आपदा, मागं जी काय आपदा चालली नुसती आपदा उतरायची. तर अशा पद्धतीनं खाली आलोय जुन्नर वाटेतनं. लय वाट खतरनाक होती ती. एका टेकडावर बसलो, इथनं एक साधारणतः अर्धा पाऊण तास लागला असा अंदाज आहे तिकडे जायला. तर आशा करतो की आमचा हरिश्चंद्रगडाचा ट्रेक आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर माझ्या BhatakTana यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर माझ्या BhatakTana या फेसबुक पेजला फॉलो करू शकता आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि नंतर लवकरच भेटू अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.